जीपप्राशा रायगव्हाण येथे माझी भाकरी माझा झुणका हा उपक्रम राबवण्यात आला आणि या उपक्रमामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी भाग घेतला. तर या निमित्ताने मुलांना जाणीव झाली की स्वयंपाक करणं हे कठीण काम आहे आणि स्त्रिया, आपली आई रोज हे काम करते, बरोबर आहे का नाही? आणि त्यांचं काम किती अवघड आहे याची जाणीव पहिल्यांदा झाली. आणि दुसरी गोष्ट अशी की मुलांनी पण स्वयंपाक करायला पाहिजे. मुलांनी स्वयंपाक केला तर त्यांना पण याची जाणीव होणार आहे की आपली आई जे काम करते ते किती मोठं काम आहे.
छान आणि कष्टाचं बी आहे. मला मला ते खरं वाटायला की बघायची पण झाली आणि मी सहभागी झालो, पण मला
या निमित्ताने आपल्याला या गोष्टीची जाणीव झाली असेलच की आपण स्वावलंबी बनायला पाहिजे, आपण
खूप आनंद वाटतो.
स्वयंपाक करायला शिकलं पाहिजे आणि आपल्याला त्या स्वयंपाकाची चव, जी पोळी करतो, भाकरी करतो, त्याची चव आपल्याला चाखता आली पाहिजे.